अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 24 जुलै 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की हा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी दीप अमावस्या आलेली आहे. वर्षभरात येणाऱ्या ज्या काही अमावस्या येतात त्यापैकी काही अमावस्या ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच दीप अमावस्या ही पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरात असणाऱ्या गरिबीचा नाश करण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घरात प्रसन्न करण्यासाठी ही दीप अमावस्या बघा खूप प्रभावी मानली जाते. यावर्षी आलेली अमावस्या ही अत्यंत दुर्मिळ आहे. या दिवशी दुर्मिळ योग कधीतरीच पाहिला जाणारा योग बनत आहे, कारण या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येत असल्यामुळे गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. गुरुवारच्या दिवशी ही अमावस्या आल्यामुळे हिचं जे महत्त्व आहे ते हे द्विगुणित आहे. म्हणजे बघा, गुरुवार, दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग तीनही दुर्मिळ योग एकत्रित आल्यामुळे हा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच <clears throat> दीप अमावस्येला करावयाचे अत्यंत प्रभावी असणारे काही उपाय सांगणार आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, पैशांचे मार्ग खुले करण्यासाठी आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मकता राहण्यासाठी हे नारळाचे काही विशेष प्रभावी उपाय जर तुम्ही या अमावस्येला केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात त्याचा असंख्य पटीने लाभ होईल, अडीअडचणी दूर होईल, संकट निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होऊन प्रत्येक गोष्टीत प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती होईल. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मुलांसाठी, कारण ही दीप अमावस्या बघा मुलांसाठी खूप प्रभावी असते, खूप महत्त्वाची असते. तुमची मुलं सतत चिडचिड करताय, तुमची मुलं हट्टीपणा करताय, तुमची मुलं ऐकत नाहीयेत, सतत रडतात, मोठी असतील तर तुम्हाला उलट बोलतात, अभ्यास करत नाहीत, त्यांना यश मिळत नाही, त्यांच्या मागे आजारपण लागलंय, तुमच्या मुलांच्या काहीही समस्या असतील तर हा पहिला उपाय करायचा. काय करायचं, एक छान नारळ घ्यायचं, श्रीफळ. त्याच दिवशी बाजारातून एक नारळ खरेदी करा. दिवसभरात कधी पण हा उपाय करा. घेतलेला नारळ थोडी सालं काढा. हा जो नारळ आहे तो स्वच्छ पाण्याने धुवा, थोडासा सुकवा, एक कणकेचा दिवा बनवा, छान एक तांदळाच्या पिठाचा दिवा बनवा. हा दिवा जो आहे तो त्या नारळावर ठेवा. त्या दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि थोडीशी पिवळी मोहरी घाला. पिवळी नसेल काळी मोहरी घातली तरीही चालेल, म्हणजे त्या दिव्यातील तेलात. आता नारळावरती दिवा ठेवायचा आहे. शेंडी जी आहे ती या बाजूला असली पाहिजे, समोर असली पाहिजे. अशा पद्धतीने हा उजव्या हातावर नारळ घ्यायचा, त्याच्यावरती म्हणजे त्या नारळावर हा दिवा ठेवायचा. ठीक आहे. दिव्यामध्ये हिरवी वेलची, थोडीशी मोहरी घालायची आणि हा जो दिवा आहे, हा जो नारळ आहे तो मुलांवरून 7 वेळा उतरवायचा.
7 वेळा मुलांवरून उतरवायचा. तुमची 2 मुलं असेल, 4 मुलं असेल, सेम हाच नारळ तोच दिवा तुम्ही तुमच्या 2-3 मुलांवरून पण उतरवला तरीही चालेल. त्याच्यानंतर थोडंसं बाहेर यायचं, घराच्या थोडंसं बाहेर यायचं, आपल्या घरावरून मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवायचा. तसंच घराच्या समोर चालत जायचं, जिथे मोकळी जागा असेल तिथे हा पेटता दिवा सोडून द्यायचा. दिवा तिथे सोडून द्यायचा आणि जो नारळ आहे तो नारळ तिथे फोडायचा. नारळ फोडूनच घरात यायचं. घरात येण्यापूर्वी हातपाय धुवायचे. बघा, हा दीप अमावस्येला जर तुम्ही हा नारळाचा पहिला उपाय तुमच्या मुलांसाठी केला तर तुमच्या मुलांची प्रगती कुणीच रोखू शकणार नाही. मुलांना लागलेली नजर, बाधा, आजारपण सगळं काही नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला अजून एक नारळ घ्यायचा आहे. छान बाजारातून, दुकानातून एक नारळ घ्या. पुन्हा एकदा तो नारळ स्वच्छ पाण्याने धुवा, थोडासा सुकवा, त्याच्यावर असणारी जी सालं आहे ती सालं थोडीशी काढून घ्या. हा नारळ आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घ्यायचा आहे. घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, चहूबाजूने घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात असणारं दारिद्र्य दूर करण्यासाठी. म्हणून या नारळाला तुम्हाला लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. या नारळाला 7 वेळा लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. प्रत्येक वेळी धागा गुंडाळत असताना ओम श्रीम ह्रीम ब्रिजी, ओम श्रीम ह्रीम ब्रिजी, ओम श्रीम ह्रीम ब्रिजी हा मंत्र म्हणायचा. 7 वेळा हा धागा त्या नारळाला गुंडाळायचा. त्याच्यानंतर या नारळाच्या वरती एक फूल ठेवायचं, फूल, थोड्या अक्षदा आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लाल रंगाच्या कापडात घ्यायच्या. म्हणजे लाल कापड, त्याच्यावरती 7 धाग्यामध्ये बांधलेला, म्हणजे 7 वेळा गुंडाळलेला धाग्यातील हा नारळ, त्याच्यावरती फूल, थोड्या अक्षदा ठेवायच्या आणि आता हा लाल कापडामध्ये असणारा नारळ आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. हा नारळ हातात घेऊन लक्ष्मीला दारिद्र्य दूर करण्यासाठी, गरिबी नष्ट करण्यासाठी, घरात पैशांची जी काही आहे म्हणजे पैशांमध्ये वाढ होण्यासाठी, घरात यश मिळण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि हा नारळ तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावर या अमावस्येला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आता संपूर्ण दिवसभर हा नारळ असाच ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी अमावस्या संपल्यानंतर तो नारळ धाग्यात बांधलेला जो आहे तो तिथून उचलायचा, त्याच कापडामध्ये बांधायचा. आजूबाजूला कुठे लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कधीतरी तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाणार असाल, कधीही एका महिन्यात, 15 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात, तेव्हा तो नारळ तिथे घेऊन जायचा आणि माता लक्ष्मीच्या समोर तो नारळ तिथे अर्पण करून यायचा. याने तुमची प्रगती होईल. चहूबाजूने तुमचे जे काही यशाचे दरवाजे आहेत ते ओपन होतील. जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ना ती नष्ट होत जाईल. आता तुम्हाला मी तिसरा उपाय सांगणार आहे. घरात खूप नकारात्मकता आहे, आजारपण आहे, क्लेश कलह आहे, सतत काहीतरी बाधा आहे.
तर तुम्हाला या दिप अमावस्येला छान एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे, कापूर पेटवायचा आहे. कापूर पेटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घाला, पिवळी काळी कुठलीही मोहरी घाला, मोहरी तडतडेल आणि कापूर पेटेल. आता हा कापूर पेटणारा जो नारळ आहे तो घरातल्या चारही कोपऱ्यांना सगळीकडे सगळ्या एरियामध्ये हा नारळ फिरवा. कापूर विझत आला दुसरा, तिसरा, चौथा अशा कापराच्या वड्या त्याच्यावर ठेवायच्या. संपूर्ण घरभर नारळावरती कापूर जाळायचा. शेवटी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एखाद्या प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा. अजून 4-5 वड्या तिथे त्या नारळावरती पेटवायच्या आणि एक 5 मिनिटं तरी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हा नारळ नारळावरती कापूर पेटून तो तसाच ठेवायचा. थोडासा नारळ कापूर जे आहे ते विझलं, एक 5-10 मिनिटात नारळ थोडासा थंड झाला की त्याच्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा, तो फोडायचा आणि घराच्या बाहेर फेकून द्यायचा. हा उपाय प्रत्येक अमावस्येला करू शकता किंवा या दिप अमावस्येला जरी तुम्ही केला तुम्हाला खूप अनुभव येईल. घरातील आजारपण, दारिद्र्य दूर होईल, क्लेश कलह कमी होतील, घरात असणारी नकारात्मक शक्ती जी आहे तिचा नाश होईल. आता मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी सांगणार आहे. प्रत्येकाची काहीतरी इच्छा असतेच, कठीण असणारी जी काही आपली इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी चौथा उपाय. एक छान नारळ घ्यायचा, कुठूनही बाजारातून घ्या, कुठूनही घ्या, घरात असेल तोच घेतला तरीही चालेल, फक्त तो वापरलेला नसावा. पुन्हा हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. या नारळावर आपली इच्छा लिहायची आहे, जी पण इच्छा असेल ती आपली इच्छा नारळावरती हळदीने किंवा कुंकवाने किंवा चंदनाने किंवा अष्टगंधाने लिहायची आहे. आपली इच्छा लिहिल्यानंतर हा नारळ एका कापडामध्ये घट्ट पॅक बांधायचा आहे. लाल, पिवळा, हिरवा, सफेद याच कुठल्या तरी कलरमधल्या कापडामध्ये हा नारळ घट्ट बांधायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या दोनही हाताच्या ओंजळीत घ्यायचा, देवघराच्या समोर बसायचं, आपली जी इच्छा असेल ती इच्छा त्या नारळामध्ये सांगायची आणि हा नारळ आपल्या देवघराच्या समोर जिथे तुम्ही दिवे लावलेले असेल त्या दिव्यांच्या समोर हा नारळ ठेवायचा, अर्पण करायचा. पूर्ण अमावस्या संपेपर्यंत हा नारळ देवघरातच ठेवून द्यायचा. अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी कापडात बांधलेला हा नारळ उचलायचा आणि घरात गुप्त ठिकाणी ठेवायचा. कपाटात ठेवा, कपाटाच्या वर ठेवा, एखाद्या ट्रॉलीत ठेवा, कुठेही ठेवा, सेफ ठिकाणी, पवित्र ठिकाणी हा नारळ ठेवून द्यायचा. जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत नारळ काढायचा नाही आणि कोणाला त्याबद्दल काही सांगायचं नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, 2 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात किंवा एका महिन्यात, त्या दिवशी मात्र हा नारळ काढायचा. त्या दिवशी हा नारळ काढायचा आणि कुठल्याही देवीचं मंदिर, देवाचं मंदिर असेल, कुठलंही शक्तिपीठ असेल त्या ठिकाणी हा नारळ घेऊन जायचा आणि त्या मंदिरामध्ये तो नारळ जो आहे तो ठेवून यायचा. मग हा उपाय केल्यानंतर तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊ लागतील. एखादी इच्छा वर्षात पूर्ण होणार असेल ती सुद्धा अवघ्या काही दिवसातच पूर्ण होईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत, त्यातील एक करा, 2 करा, जसे जमतील तसे करा, पण नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.